नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर असं टेन्शन असल्यानंतर असं एकत्र म्हणजे एका साईडला बसावं लागतं, कारण की काय घरगुती प्रॉब्लेम असलं नाही माणसात जास्त बसू शकत नाही. तर असं निवांत एकटाच बसलोय. टेन्शन असलं का असं निवांत एका साईडला खडकाव येऊन बसायचं. गुरं आमचे त्या साईडला चरतात, होय तर गुरं चरतात, इकडं शेरडं वर आहेत, हे गुरं चरतात इकडं आमचे, इथं वर बसलेत आबा ह्या आणि बाबा अंकल. मी एकटा बसलो एवढ्या लांब, एकटाच बसलोय. काय डोक्यात काय ना काहीतरी विचार चालू असतात, काहीतरी प्रॉब्लेम असतात, त्यामुळं असं बसायचं एकदम निवांत. टेन्शन डोक्याला असतं काय ना काहीतरी. मग आता जेवण झालं, तिकडं डबाही ठेवलाय, छत्री बसलोय आता इथं झोपणार आता निवांत व्हायचं, कारण की डोकं थोडं थोडं दुखतंय. आणि इकडं आम्ही मेंढर बेंढर बोलते, इथे बरीच मेंढर आहे, ते मेंढर गुरं आज कोण नाही एवढं, मेंढरं चरते दोघं. हे आमचं म्हसोबा आहे, या रानातला खडूगा ये बघ, हे खडका आपलं निवांत त्याची ताणून पाऊस येतोय थोडं थोडं. मग काय करायचं, एक गुरु चरते, ही पवन चक्की आहे बघा, असं द्यायचं मग ताणून. डोक्याला टेन्शन काय करायचं, टेन्शन टेन्शन असतं डोक्याला, प्रत्येकाच्या घरी काय ना काहीतरी असतं, त्यामुळे एवढं हे काय नाही, जे आपल्या नशिबात लिहिलंय ते भोगायचंच, त्यामुळं काय करायचं. तर बघा व्हिडिओ, इच्छा नव्हती, लय दिवस झाला माझा व्हिडिओ पडला नव्हता, तेव्हा म्हणलं व्हिडिओ म्हणून टाकावा. तर बघा व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.